तुम्हाला माहिती आहे का, सुनीता विल्यम्स ज्या इंटरनॅशनल स्पेस स्टेशन मध्ये अडकल्या होत्या त्या स्पेस स्टेशन मधून तुम्ही दर 90 मिनिटाला सूर्योदय बघू शकता. एकाच दिवसात 16 सूर्योदय आणि 16 सूर्यास्त तुम्हाला बघता येईल. या ISS ची साईज क्रिकेट स्टेडियम मधल्या ग्राउंड एवढी आहे, म्हणजे बघा किती मोठे आहे स्पेस स्टेशन. तर ISS अमेरिकेच्या नासा, युरोपच्या ESA, कॅनडाच्या CSA, रशियाच्या रॉस्कोस्मॉस आणि जपानच्या जॅक्सा स्पेस एजन्सीचा जॉईंट प्रोजेक्ट आहे. आणि हे स्पेस स्टेशन एकदाच अंतराळात नेलं नाही, 1998 पासून त्याचे वेगवेगळे पार्ट्स अंतराळात नेले गेले आणि तिथेच वरती असेंबल केले गेले. हे स्पेस स्टेशन 28,000 किलोमीटर प्रति तास या वेगाने पृथ्वीभोवती फिरते, ज्यामुळे पृथ्वीची एक प्रदक्षिणा फक्त 90 मिनिटात पूर्ण होते. या स्पेस स्टेशन मध्ये 2000 सालापासून कोणी ना कोणी अंतराळवीर राहायला असतोच. इथे त्यांच्या घामाला आणि मूत्राला पिण्यायोग्य बनवलं जातं. इथे इंटरनेट कनेक्शन सुद्धा असते, फक्त आपण जे वापरतो त्यापेक्षा स्पीड थोडा कमी असतो, परंतु ॲस्ट्रॉनॉट सोशल मीडियावरती पोस्ट करू शकतील एवढे नक्कीच इंटरनेट त्यांचे फास्ट असते. तर या स्पेस स्टेशन मध्ये विविध प्रयोग आणि संशोधन केले जातात. हे एका प्रकारचे मायक्रोग्रॅव्हिटी लॅब म्हणून सुद्धा वर्क करते. तर यासाठी एक लाईक नक्की करून Aflatoonला फॉलो करा.